ढिली चाल, बेडकी कटाक्ष आणि खोल खर्जातला समोरच्याचं काळीज कापणारा आवाज. शरीरयष्टी बारीक असली तरी चेहऱ्याने खलनायकाचा भेसूरपणा उभा करणारे नाट्य चित्रपट अभिनेते चंदू पारखी. सतरा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जन्मलेले चंदू पारखी एरवी इंदुरी नजाकतीने, मूर्तिमंत विनम्रपणाने वागणारे, पण रंगमंचावर जाताच ते नखशिखांत बदलून जात असत. त्यांनी आपली अभिनय प्रतिभा पुरेपूर ओळखली होती. अभिनय तर करायचा, पण नेमकं काय करायचं, कसं करायचं हा विचार करत असताना त्यांनी प्रयोग म्हणून आपल्या घराभोवतीच्या परिसरात आपली कला अजमावून पाहण्यास सुरुवात केली. छोटी नाटुकली, विनोदी एकपात्री, इतर कार्यक्रम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या कलेला रसिकांकडून प्रचंड दाद मिळाली. याच दरम्यान ते इंदोरमधील नाट्यभारती या नाट्यसंस्थेशी जुळले. मात्र अभिनय हे आपल्या चरितार्थाचे साधन म्हणून वापरायचे असेल तर इंदोरहून मायानगरी मुंबई गाठल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांनी जाणवले. पण एक दिवशी फक्त दोनशे रुपये खिशात असताना सरळ इंदोर ते मुंबई गाडी पकडली. इतके कमी पैसे आणि इनमिन ओळख इतक्या जुजबी गोष्टींसह त्यावेळी मुंबई गाठणे हा जीवघेणा जुगारच तर होता, पण खोल दरीत घेतलेली आंधळी उडीसुद्धा होती. मुंबईत राहून नाटकात काम मिळावे यासाठी ते नेहमी संघर्ष करत. कधी कधी तर उपाशी राहूनही दिवस काढावे लागत. मनात आशेचं गाठोडं घेऊन ते मुंबई दूरदर्शनाच्या मनोऱ्यात जायचे आणि तिथे त्यांना एखादं काम मिळालं की त्यांच्या सात आठ दिवसाच्या जगण्याची सोय होऊन जायची. याच काळात त्यांनी गणेशोत्सवातल्या नाटकातून भूमिका करण्यास सुरुवात केली. या नाटकांमुळे त्यांना रंगमंचाची खोलवर ओळख झाली आणि याच रंगमंचाने त्यांना स्वतःची ओळख मिळवून देण्यास सुरुवात केली. हळूहळू आपल्या सजग अभिनयातून व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करण्यास ते सज्ज झाले. या प्रवासातच त्यांना निष्पाप नावाचं नाटक मिळालं आणि तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला. हे त्यांचं पहिलं नाटक. या नाटकाने त्यांना अभिनेता अशी ओळख मिळवून दिली आणि इथून पुढे त्यांना नाटक, चित्रपट, मालिका मिळत गेल्या. निष्पाप हे नाटक सुरू असताना त्यांचा राहण्याचा, जेवण्याचा खर्च कसाबसा सुटत होता. पण कधी कधी अशी वेळ येत होती की जेवणासाठी त्यांच्याकडे पैसे नसायचे. अशा वेळी पोटात जो आगडोंब उसळायचा तो शमवण्यासाठी त्यांनी स्वतःच एक शक्कल शोधून काढली. ते आपल्या झब्ब्याच्या खिशात दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेऊन फिरायचे. पोटात भुकेचा आगडोंब उसळला की खिशातल्या चार पाच लसणाच्या पाकळ्या काढायचे, त्या खायचे आणि त्यावर ग्लासभर पाणी प्यायचे. त्यामुळे त्यांची भूक शमायची किंवा मारली जायची. या उपायामुळे ते प्रचंड आजारी पडले. डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शनचा कोर्स घ्यायला भाग पाडलं. आपण आजारी आहोत आणि आपल्याला इंजेक्शन्स घ्यावी लागतात हे कळलं तर त्याचा आपल्या वर्तुळात बभ्रा होईल त्यामुळे आपल्याला काम मिळणे कठीण जाईल या भीतीने चंदू पारखींनी नाटकातल्या आपल्या सहकारी कलाकारांना याबाबतीत काही कळणार नाही याची पुरेपूर खबरदारी घेतली. निष्पापच्या यशानंतर माझा खेळ मांडू दे, अशी ही फसवाफसवी या नाटकांसोबत त्यांनी मराठी, हिंदी चित्रपट आणि मालिकांमधून कधी विनोदी तर कधी खलनायकी भूमिका साकारल्या. आजही रसिकांच्या लक्षात राहणाऱ्या लाईफलाईन या विजया मेहतांनी दिग्दर्शित केलेल्या मालिकेला वॉर्डबॉय, चाळ नावाची वाचाळ वस्तीतील दारूच्या आहारी गेलेला नवरा आणि ब्योमकेश बख्शी मधील रास्ते का कांटा या जबरदस्त भूमिका चंदू पारखींनी केल्या होत्या. याव्यतिरिक्त दूरदर्शनवरील अडोस पडोस, रिश्ते नाते, जबान संभाल के अशा हिंदी मालिका तसेच मोहरे, पोस्टनजी, राम जाने, धारावी, अंगारे अशी हिंदी चित्रपटांमधून ते प्रेक्षकांसमोर आले. मराठी चित्रपटसृष्टीतील जसा बाप तशी पोरं, खट्याळ सासू नाठाळ सून, सर्वश्रेष्ठ, बाप रे बाप, कळत नकळत, बलिदान, वाजवा रे वाजवा, राम रहीम यातील त्यांच्या भूमिकांचे कौतुक देखील झाले. मराठी चित्रपटसृष्टीतील दुसरे निळू फुले अशी एक ओळख त्यांना मिळाली होती. माझी जागा कोणी घेईल तर तो चंदू पारखीच असेल असे चंदू पारखी यांचे कौतुक स्वतः निळू फुले यांनी केले होते. अभिनयाची अनोखी लकब आणि शैली या वैशिष्ट्य गुणांमुळे आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यात ते यशस्वी झाले होते. हा प्रवास यशस्वीपणे सुरू असताना चौदा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी या कलाकाराने अचानक या जगाच्या रंगमंचावरून एक्झिट घेतली.